मित्रांनो, मी Shreyas Gaikwad. तुम्ही बघू शकता, आज आम्ही इकडे फिरायला आलो होतो. उन्हाच्या तडाख्यामुळे आम्ही आता मस्त पोहायला आलोय. मला तर काय पोहता येई नाही, पण इथं आमचे नवीन मित्र भेटले. चला, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. कसं वाटतंय आता पोहायला? वाटतंय आम्हाला जबरदस्त.
तुम्ही पण येऊ शकता पोहायला इथं.
अरे दुनिया म्हणून आहे.
आमच्या मित्राचा चॅनल आहे, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
हा हा
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असं नवीन मित्र भेटले, चांगलं सपोर्ट करताय. तुम्ही पण सपोर्ट करा आपल्या चॅनल, चांगलं सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. याय पोहायताना कसं वाटतंय बोला.
एक नंबर वाटतंय, गारगार वाटतंय, कूल वाटतंय, बॉडी रिलॅक्स वाटते.
चॅनलचं नाव काय तुमचं? Shreyas ची दुनिया म्हणून. बघितलं असेल, खूप सारा एन्जॉय करताय आणि खूप सपोर्ट करताय पोरं, पोरांना पण माहिती. तुम्ही पण खूप सारा एन्जॉय करा लाईफ मध्ये, चांगलं शिका, चांगला मोठा हवा, पण चांगलं एन्जॉय करा, हॅपीनेस राहा. भेटू परत पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.